या बातमीपत्राचे प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जा यांचे प्रभाकर स्टील चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ भीषण अपघातात भाजपचे माजी आमदार देशमुख यांचं निधन लातूर तुळजापूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीनशे एकसष्ट वरील बेलकुंड उड्डाण पुलावर सोमवारी सायंकाळच्या सुमारास माजी आमदार देशमुख यांच्या गाडीनं रस्त्यावरील डिव्हायडरला धडक दिली या भीषण अपघात घडला भाजपचे माजी आमदार आर टी देशमुख यांचं दुर्दैवी निधन झालं तर एम एच चव्वेचाळीस एडी सत्तावीस सत्त्याण्णव या वाहनातून औसाहून बेलकुंडेकडे प्रवास करत होते देशमुख यांच्या कारचा ताबा सुटल्यानं वाहनाने सुरक्षा कठडा तोडत तब्बल चार वेळा पलटी घेतली अपघात इतका भीषण होता की कारचा अक्षरशः चेंदामेंदा झाला कारचं चाक निखळून पडलं यामध्ये गंभीर जखमी झालेले देशमुख यांना तात्काळ लातूर येथील सह्याद्री हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं मात्र उपचारापूर्वीच त्यांची प्राणज्योत मालवली आर टी देशमुख हे बीड जिल्ह्यातील माजलगावचे माजी आमदार होते त्यांच्या अपघाती निधनानं राजकीय व सामाजिक क्षेत्रात शोककळा पसरली आहे अनेक नेते कार्यकर्ते व नागरिकांनी त्यांच्या निधनावर शोक व्यक्त केला जुना पुणे नाखा विहार सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक थ्री टी एम आर आय टेस्ट कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त एस एस बलदबा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध या मशीनद्वारे मेंदू मज्जारज्जू अंगठ्यापर्यंत एम आर आय मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत स्कॅन टायमिंग एम आर आय मशीनचा कमी आवाज मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर रुग्णाला तपासणी वेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन सत्तर सेंटीमीटर एवढे ओपनिंगचे सोय अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळे सोलापूरकरांची उत्तम सोय याशिवाय बलदभा फर्टिलिटी पॉइंट टेस्टेटिव्ह बेबी सेंटरच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून आय अर्थात वेंदत्वावर समुपदेशन वेंदत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय यासह वैद्यकीय उपचारासाठी एस एस बलदवा चोवीस तास सेवेत न्यूरो सर्जन डॉक्टर सचिन बलदवा स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा पत्ता एस एस बलदवा हॉस्पिटल वसंत विहार जुना पुणे नाका साई सुपर मार्केट जवळ सोलापूर मोबाईल क्रमांक एकोणनव्वद पंच्याहत्तर चोपन्न एकतीस सदुसष्ट शहाऐंशी एकोणसत्तर त्र्याहत्तर एकवीस ब्याऐंशी नव्वद सदुसष्ट सत्याहत्तर शून्य शून्य पंधरा